मध्यवर्ती कारागृहाच्या आवारात विचित्र अपघात पाहायला मिळाला. भरधाव वेगात येणाऱ्या कारने थेट जिल्हा कारागृहाचे संरक्षण प्रवेशद्वाराला धडक दिली आणि यावेळी नजीकच लावलेली एक पोलीस कर्मचाऱ्याची दुचाकीलाही ठोकर दिल्याने त्याचेही नुकसान झाले. सदरचा अपघात हा बुधवार दिनांक 16 ते गुरुवार दिनांक 17 जुलै या कालावधीत झाला. या प्रकरणी कारागृह कर्मचारी विशाल भाऊसाहेब पवार यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी तेजस बाळासाहेब कलशेट्टी वयवर्ष 34 राहणार SANGLI आणि चालक नवीन भारद्वाज वयवर्ष 27 राहणार फरीदाबाद हरियाणा यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संशयित चालक अनिल भारद्वाज आणि तेजस कलशेट्टी हे दोघेजण ह्युंदाई क्रेटा गाडी क्रमांक MH 10 DL 108 घेऊन बुधवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास कारागृह परिसरात आले. यावेळी चालक नवीन भारद्वाज याने कार भरधाव वेगात चालवून SANGLI कारागृहाच्या संरक्षण लोखंडी प्रवेशद्वाराला धडक दिली. कारागृह आवारात लावलेली पोलीस कर्मचारी भास्कर पांडुरंग गुरव यांच्या दुचाकीला या चारचाकीने धडक दिली. यामध्ये कारागृह प्रवेशद्वाराचे 1000 रुपये आणि दुचाकीचे 2000 रुपयाचे नुकसान झाले आहे. आणि ही घटना बुधवार दिनांक 16 रोजी रात्री 9 ते गुरुवार रात्री 17 रोजी सकाळी 7 या कालावधीत घडली आहे. सदरची घटना निदर्शनास येताच कारागृह कर्मचारी विशाल पवार यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चालकावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.